विठ्ठल परिवारात राजकीय यादवी, सत्ता लालसेपुढे एकीची राखरांगोळी. पंढरपूर, मंगळवेढा, माढा, मोहोळ, सांगोला विधानसभा मतदारसंघात सत्ता ठरवणारा विठ्ठल परिवार आज स्वतःच्याच राजकीय स्वार्थात अडकून पडला आहे. पक्षीय फाटाफुटी, वैयक्तिक महत्त्वाकांक्षा आणि नेतृत्वासाठीची चढाओढ यामुळे परिवारातील एकी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. विठ्ठल परिवाराची एकी साधण्याची जबाबदारी झटकत कल्याणराव काळे यांनी थेट हात झटकले असून त्यामुळे परिवार आधी की पक्ष हा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्यांच्या भूमिकेमुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. परिवारातील नेते वेगवेगळ्या पक्षांच्या झेंड्याखाली उभे राहत असल्यानं विठ्ठल परिवाराची ताकद स्वतःच स्वतःच्या हातून कमी केली जाते आहे. एकेकाळी एक संघ ताकद म्हणून ओळखला जाणारा परिवार आज गटबाजीचे प्रतीक ठरतोय. अशा परिस्थितीत विठ्ठल परिवाराची सुकाणू कोणाच्या हातात जाणार हा प्रश्न गंभीर बनलाय. भालके अभिजित पाटील कोणती भूमिका घेणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागले असताना ठोस निर्णय न झाल्यास परिस्थिती आणखी चिघळण्याची चिन्ह आहेत. जर विठ्ठल परिवारानं तातडीनं अंतर्गत मतभेद मिटवून एकी दाखवली नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत विठ्ठल परिवाराची ताकद निर्णायक ठरण्याऐवजी आत्मघातकी ठरण्याची दाट शक्यता आहे, अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.